हाय, आज मी घरीच हाव. गेलेच नाही मी आज. काय झालंय, त्या लग्नामुळं, तुम्हाला माहिती का आमच्या घरी लग्न होतं, त्या लग्नामुळे मी सुट्ट्या घेतली हो, तर मला जाऊच वाटना गेले. आणि अरुणानं ती कसले तर क्लास करते अरुणा, काय म्हणतात की फॅशन का मेकअपचे काहीतरी. मग तिला म्हणलं मी घरी आव ना, तू बी जायचं नाही म्हणलं. तिला बी जाऊ दिलं नाही. तिनं तिकडल्या तिकडून जाईल म्हणून तिला मी माझ्या घरी बोलून घेतली हो. मी म्हणलं घरी ये म्हणलं, माझ्या घरी बसू म्हणलं इथं. आणि मी गेल नाही ना, मग तिला का बरं जाऊ देते हो मी? तिला बी जाऊ दिलं नाही. मग आता येते म्हणजे तिनं नाही जर आली का इथून जाते तिच्या घरी, तिला ओढत आणते हो. जवळ मी ऑफिसला जात नाही तर तू बी क्लासला जायचं नाही, असं करते. आणि काय करावं घरी बसून? ऑफिसवर असलो का असं दिवस असं कधी संपतय कधी संपतय असं वाटतंय. आणि घरी असलो का बघची बघचीच तर 5, 6, 7 रात्र लगेच लगेच दिवस संपालाय घरी. असं असतंय का कुठं? आपलं किती चांगलं घरी असल्यावर तर दमान दिवस जाईना. उगं किती बी वेळ. आणि ऑफिसला गेलं का किती वाजले, किती वाजले, 2 वाजता जेवायचं चला, झाला का टाइम, घरला जायचे, टाइम काय जात नाही. आणि घरी टाइम लगे टाइम असं कर दिसत टाइम काय करा. तर आपल्याला किती वाटते सुट्ट्या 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 सुट्टी, तर बघत बघतच दिवस उजडलाय म्हणलं तर.